नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दिशा सालियन प्रकरणामध्ये आता एका पेनड्राईव्हची एंट्री झालेली आहे आणि असं म्हटलं जात आहे की या पेनड्राईव्हमध्ये दिशा सालियन हिची हत्या झाल्याचे भक्कम पुरावे आहेत, तिच्यावर बलात्कार झाल्याचे काही फोटोग्राफ्स आहेत, व्हिडिओज आहेत, त्याचप्रमाणे तिचा जो खरा शवविच्छेदनाचा अहवाल आहे तोही या पेनड्राईव्हमध्ये आहे. त्याचबरोबर एक स्टिंग ऑपरेशनसुद्धा या पेनड्राईव्हमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात या प्रकरणातले भक्कम पुरावे या पेनड्राईव्हमध्ये आहेत असं बोललं जात आहे. जर खरंच अशा पद्धतीचे पुरावे जर या पेनड्राईव्हमध्ये असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप होईल, मोठा स्फोट होईल, अशी परिस्थिती नाकारता येत नाही. पण मुद्दा असा आहे की नेमका हा पेनड्राईव्ह कोणी दिलाय, या पेनड्राईव्हमध्ये खरंच या संदर्भातले सगळे पुरावे आहेत का, की केवळ हा एक स्टंट आहे? आणि जर यातले पुरावे असतील तर कोर्ट अशा पद्धतीचे हे पुरावे ग्राह्य धरेल का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, दिशा सालियन मृत्यू प्रकरणाला पाच वर्ष झाली आहेत. तिची हत्या झाली, तिनं आत्महत्या केली का तिचा अपघाती मृत्यू आहे हे अद्यापही अस्पष्ट आहे. पण पाच वर्षानंतर दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, एक याचिका दाखल केलेली आहे आणि यामधनं अत्यंत गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. हे आरोप आदित्य ठाकरे, माजी मंत्री आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरेंचे बॉडीगार्ड्स दिनो मारिया, सूरज पांचोली या सगळ्यांवर अत्यंत गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. या प्रकरणामध्ये सतीश सालियन यांचे वकील हे निलेश ओझा आहेत आणि त्यांनी ही याचिका दाखल केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर्टाने ही याचिका दाखल करून घेतलेली आहे. आता पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये यावर सुनावणी सुद्धा होणार आहे आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर या पेनड्राईव्हची एंट्री झालेली आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्हाला तर माहिती आहे की ही याचिका दाखल केल्यानंतर या प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे होत राहिले. या प्रकरणामध्ये आपण बघतोय की दिशा सालियनचा जो ज्याला म्हणतो आपण शवविच्छेदनाचा एक अहवाल आहे की ज्यामध्ये तिने आत्महत्याच केली आहे असा तो अहवाल समोर आला. त्यानंतर मालाडमधल्या मालवणी पोलीस स्टेशनचा एक क्लोजर रिपोर्ट समोर आला, पण नंतर अवघ्या काही तासांमध्ये तो क्लो क्लोजर रिपोर्ट मागे घेण्यात आला. नवनवीन खुलासे होत गेले आणि आता या पेनड्राईव्हची एंट्री झालेली आहे. असं म्हटलं जात आहे की या पेनड्राईव्हमध्ये अनेक भक्कम पुरावे आहेत.
पुरावे काय आहेत तर या दिशा सालियान हिची हत्याच झाली या संदर्भातले भक्कम पुरावे आहेत. त्याचप्रमाणे दिशा सालियानवर बलात्कार झाले याचे काही फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा या पेनड्राईव्हमध्ये आहे. त्याचबरोबर जो तिचा शवविच्छेदनाचा खरा अहवाल आहे तो सुद्धा या पेनड्राईव्हमध्ये, म्हणजे महत्त्वाची डॉक्युमेंट्स या पेनड्राईव्हमध्ये आहेत. त्याचप्रमाणे एक स्टिंग ऑपरेशन सुद्धा या पेनड्राईव्हमध्ये आहे. हे स्टिंग ऑपरेशन म्हणजे काय, यामुळे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग हे सुद्धा गोत्या गोत्यात येऊ शकतात अशी स्थिती आहे. कारण परमबीर सिंग यांचे अत्यंत जवळचे जे सहकारी आहेत त्यांच्या बाबतीतलं हे स्टिंग ऑपरेशन केलं गेलेलं आहे. त्यांना त्यांच्या न कळत हे व्हिडिओ शूट झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी हा खुलासा केलेला आहे असं म्हटलं जात आहे की दिशा सालियानच्या मृत्यूनंतर तिचे सगळे पुरावे आम्ही कशा पद्धतीने दडवलेले आहेत, बदललेले आहेत, असा काहीतरी खुलासा या स्टिंग ऑपरेशनमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात भरभक्कम पुराव्यांनी हा पेनड्राईव्ह भरलेला आहे. आता प्रश्न येतो की हा पेनड्राईव्ह कुणी दिला, तर हा पेनड्राईव्ह पोलीस मुंबई आयुक्तालयातले जे दोन माजी पोलीस सह आयुक्त आहेत त्यांची नावं ए पी निपुंगे आणि भीमराज घाडगे अशी या माजी पोलीस सह आयुक्तांची नावं आहेत. यांनी हा पेनड्राईव्ह निलेश ओझा जे सतीश सालियान यांचे वकील आहेत यांच्याकडे सुपूर्त केलेला आहे. हा सुपूर्त करताना तिथे सतीश सालियान सुद्धा होते. त्यामुळे आता सतीश सालियान आणि निलेश ओझा हा पेनड्राईव्ह दोन दिवसानंतर होणार होणाऱ्या सुनावणीच्या वेळी ते कोर्टामध्ये सादर करतील. जर खरंच, मी पुन्हा एकदा वारंवार सांगतो, जर खरंच हा पेनड्राईव्ह अशा पद्धतीचे आरोप जे काही होत आहेत त्याचे जर का याच्यामध्ये भक्कम पुरावे असतील तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप होईल, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्फोट घडेल, अशा अशी परिस्थिती आहे आणि अशा पद्धतीने हे सांगितलं जात आहे. एकीकडे जरी हे सांगितलं जात असलं तरी महाराष्ट्राला एकूण पेनड्राईव्ह हे प्रकरण काही नवीन नाही आहे. तुम्हाला आठवत असेल जेव्हा देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे विरोधी पक्षनेता होते त्यावेळी त्यांनी सुद्धा एक पेनड्राईव्ह सभागृहामध्ये आणलेला होता. पुढे त्या पेनड्राईव्हचं काय झालं, ते काही पुढे आलेलं नाही नंतरच्या काळामध्ये. त्याच नंतर आपण बघितलं एकनाथ खडसे जे आहेत, या एकनाथ खडसेंनी सी डी प्रकरण बाहेर आणलं. त्या सी डी प्रकरणामध्ये नेमकं काय होतं तेही कधी समोर आलं नाही. त्याचप्रमाणे शिवसेना उबाठा गटातल्या एक महिला नेत्या आहेत की ज्यांनी आठ ते दहा सी पेनड्राईव्ह हे समोर आणले, पण नंतर तपासाअंती असं लक्षात आलं की हे पेनड्राईव्ह सगळे कोरे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. तशाच पद्धतीचा आता हा जो पेनड्राईव्ह या दिशा सालियान प्रकरणामध्ये ज्याची एंट्री झाली आहे, हा जर पेनड्राईव्ह एक स्टंट असेल तर काही सांगता येत नाही, पण जर पुराव्यांनी खरंच हा काही भरलेला असेल तर मात्र एकूणच या दिशा सालियान प्रकरणाला एक वेगळं वळण लागेल, हे देखील महत्त्वाचं इथं नमूद करावं लागेल. आता दुसरी गोष्ट अशी आहे की दोन ते तीन दिवसांनी या प्रकरणावर सुनावणी होतीये. निलेश ओझांनी सांगितलंय आम्ही हा पेनड्राईव्ह जो आहे तो पुरावा म्हणून कोर्टासमोर सादर करू. पण आता मुळामध्ये हे जे सगळं सगळं प्रकरण आहे हे ही हाय ही सगळी हाय प्रोफाईल केस आहे, अत्यंत सेन्सिटिव्ह अशी ही सगळी केस आहे. त्यामुळे अशा केसमध्ये असा हा इलेक्ट्रॉनिक पुरावा कोर्ट घ- ग्राह्य धरतं का हे बघणं सुद्धा फार महत्त्वाचं ठरणार आहे. जर कोर्टाने हा पुरावा म्हणून ग्राह्य धरला तर मात्र पुढच्या काळामधली राजकारणामध्ये सुद्धा खूप मोठी खळबळ होऊ शकते, अशी स्थिती नाकारता येऊ शकत नाही. त्यामुळे आता हा पेनड्राईव्ह जो दिशा सालियान प्रकरणामध्ये ज्याची एंट्री झाली आहे, आता हा पेनड्राईव्ह नक्की काय धमाका करतोय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.